आता आंबे संपून गेलेत पूर्ण डोंगरातून असं आपण. म्हणजे शुभ सकाळ. आता आपण माझ्या गावी म्हणजे हरिहरेश्वरला आलो होतो आणि इथून आज आपला प्लॅन झाला आहे ratnagiri जिल्ह्यातील जे फेमस मंदिर आहे nandgaon देवीचं, त्या मंदिराला भेट द्यायला चाललो आहे. माझ्या मागे बघू शकता तुम्ही, फेरी बोटसाठी आम्ही वाट बघत होतो, ते फेरी बोट आलेली आहे. ही ratnagiri आणि रायगड जिल्ह्याला जोडणारी ही फेरी बोट आहे. इथून साधारण दहा पंधरा मिनटं अंतर असेल. पण मागे बानकोटचा जो व्हिडिओ बनवला होता त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपण nandgaon देवीला गेलो होतो, काळंबादेवी म्हणून देवीचं मंदिर आहे, तिथे गेलो होतो, पण ते मंदिर बंद होतं. ह्यावेळी आपण तो दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपण आता फेरीबोटमध्ये निघालो आहे. बघा, ही फेरीबोट आहे जी आपण आता येऊन पोचलो आहे सिद्धेश दुर्गवलेच्या गावाला. हे बघा, हा सिद्धेश आहे आपल्यासोबत. ह्याचा पण यूट्यूब चॅनल आहे, सध्याच मॉनिटाईज झालं आहे. तर आपण त्याच्या गावी आलो आहे, त्याच्या घरी आलो आहे, veshviला येऊन पोचलो आहे. इथून आपण आता nandgaon जे गाव आहे तिथे जाणार आहोत. तिथली काळंबा देवीच्या दर्शनाला आपण निघालो आहे. तर एक सांगायचं म्हणजे मागे आपण गेलो होतो बानकोटचा किल्ला बघून नंतर काळंबा देवीच्या मंदिराकडे गेलो होतो. ते आपल्याकडे एक गाडी होती. आज आपण जाणार आहोत पायी पायी. मी हा जो वरती रस्ता जातो तो रस्त्याने आपण वरती जाणार आहोत आणि तिथून पूर्ण डोंगर चढायचा आहे. डोंगर चढून साधारण अर्धा एक वीस पंचवीस मिनिटाचं अंतर असेल. वीस मिनटं वीस पंचवीस मिनिटांनंतर आपण पोचणार आहोत काळंबा देवीच्या मंदिरात. तर तिथे दर्शन घेऊया आणि मग पुढे आपण कांटेकडे जाऊ. मंडळी, हा मार्गाने जिथून आपण आलो आहे बघा, एक जातो mandangadकडे, एक जातो bankot किल्ल्याकडे आणि आपण हा मधला मार्ग पकडला. सिद्धेश पुढे चालला आहे आपला मार्ग दाखवण्यासाठी. पावसासाठी म्हणून आपण छत्री बित्री घेतल्या, त्या हातात वजन आहे, चालायचं आहे, डोंगर चढायचं आहे. मेन म्हणजे थोडासा दमछाक होणार आहे, कारण बऱ्याच दिवसाची सवय गेलेली आहे. चालूया आता पुढे निघूया. पक्ष्यांचा मस्त आवाज येतोय. ढगाळ वातावरण आहेच पावसाळी दिवसांमुळे, कधीही पाऊस कोसळू शकतो.
त्यासाठी विंचीटर, छत्री सगळं घेऊन आलोय. सुंदर kokan आपण बघायला आलोय. आता पावसाळ्याची मजा घ्यायला आलोय. पाऊस येणार आहे. काजू संपलेले आहे, ते काजूचं झाड बघा पूर्ण संपून गेलंय. तर मंडळी मध्ये आपल्याला कुंभारवाडा लागतो, तिथून आपण क्रॉस केला, रोड तिथे संपला. आता ही पायवाट सुरू झाली बघा, मागून पूर्ण डोंगराची पायवाट सुरू झाली. मध्ये धबधब्याचा आवाज येतोय, पुढे पाणी वाहतंय. बघूया पुढे मस्त. आता अमराईतून चाललोय. अमराईची वाट बघा कशी आहे, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येतोय. हा, आता आंबे संपून गेलेत पूर्ण डोंगरातून असं आपण जाणार ही पायवाट. चलो, अमराई इथून आपण चाललेलो आहोत कळंबा मातेच्या मंदिराकडे. कुठे येऊन पोचलोय, धबधब्याचा आवाज येत होता आणि हा बघा धबधबा येऊन पोचलो आपण इकडे. हा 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 हा, एक नंबर, एकच नंबर. वाव, खळखळणार निळभोर असं स्वच्छ पाणी. हे बघा, आत्ता नुस नुकताच सुरू झालाय पाऊस आणि बघा. हो हो हो, सिद्धू कुठून जायचं आहे? ओके, तिकडे जायचं. एक नदी खाली गेली ती. वाव, निसर्ग राजा तो परशुरामाची. त्यामुळे वरती येऊन पोचलो आणि बघू शकता तुम्ही हा सावित्री नदीचा नयनरम्य असा देखावा. इथे धबधबा आहे, खाली आवाज येतोय. आता अजून आपल्याला थोडं वरती जायचं आहे. पायरी मार्गाला लागलो, इथून काही अंतरच आहे मंदिरापाशी पोचण्याचं. हे बघा, ह्या पायऱ्या जातात मंदिरापाशी. इकडून आलो, ही ही पायवाटनी आपण इकडे आलो आणि इथे पुढे एक गाव आहे nandgaon, त्यांची वाडी आहे. त्या वाडी वस्तीतून पायवाट सुरू होते, हा पायरीचा मार्ग सुरू होतोय. तर आपण जाऊया आता मंदिराकडे.
दमछाक झाला बऱ्यापैकी. पाऊस नव्हता, आता ऊन टाकलंय. मग अशी वाटत होतं की पाऊस येईल. हे बघा, वरती मंदिर दिसायला लागलं. मंदिराचा कळस आहे. शेवटच्या टप्प्यात दमछाक करणारा हा परिसरातला पायऱ्यांचा मार्ग. मंदिर आलं. हे बघा, दृष्टिक्षेपात आला मंदिरी. तर मंडळी, आपण मंदिरापाशी येऊन पोचलो आहे. मंदिर बंद होतं तर सिद्धेशने चावी आणून मंदिर उघडलं आहे. आतमध्ये जाऊया. मागच्या वेळी आपल्याला पाहायला नव्हतं मिळालं, तर यावेळी आपण दर्शन घेणार आहोत मातेचं. हे बघा, हे मंदिर. जाऊया आतमध्ये. चला, आपल्याला कासवाचं दर्शन होतं सभा मंडपाच्या सुरुवातीलाच. माते, आपण आता आतमध्ये जाऊया. हे मंदिर पिशवी ठेवूया इथे, दर्शन घेऊया. जाणार आहोत. बघ, आज आपण शनिवारी असल्यामुळे गर्दी का काहीच नाही आहे मंदिरामध्ये. जर तुम्ही veshvi velasला किंवा हरिहरेश्वरला प्लॅन करत असाल तर हरिहरेश्वरला येताना किंवा velasला जात असाल, वेसा velas कासव महोत्सवाला जर तुम्ही कधी सहभागी होत असाल तर bankotचा किल्ला त्या मंदिरापासून पाच पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. आणि bankotच्या किल्ल्यापासून हिम्मतगड जो किल्ला लागतो, तर तुम्ही तुमच्या फिरण्याच्या यादीमध्ये हे ठिकाण पण नक्कीच आवर्जून ॲड करायला पाहिजे.
व्हिडिओ हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअर करा. आता आपण पुढे जाणार आहोत कातळ शिल्प बघायला. इथे आजूबाजूचा परिसर आपण बघू तर इथून काहीतरी कांटे गाव लागणार आहे, एक काही अंतरावर आहे. तर तिथे जाऊन आपण कातळशिल्प बघण्याचा वेळ कातळशिल्प बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ असेल कातळशिल्पाचा.